नमस्कार शेतकरी बंधूंनो, एक आता पपईच्या प्लॉटमध्ये उभा आहोत आणि यावर्षी पाऊस खूप झाला, पपईला प्रॉब्लेम आले, तरी या पपईमध्ये बऱ्यापैकी सेटिंग आहे. परंतु या पावसामध्ये न्यूट्रिशनल डिसऑर्डर आणि वापसा नसणं यामुळं अं, याला न्यूट्रिशन मिळालं नाही आणि अं, लाग तेवढा नाही. आपण बघता इथे इथे पपया आहेत, इथे आता गॅप पडला आहे. म्हणजे अशा ठिकाणी झिंक, बोरॉन याची कमी पडलेली असते, हार्मोन्स पाहिजे ते मिळालेले नसतात, मादी फुलं तयार होत नाहीत आणि फुलगळ होते आणि लाग कमी होतो आणि आपलं नुकसान होते. तर बंधूंनो, अशा प्लॉटमध्ये मायक्रोन्यूट्रिएंट कमी नाही पडले पाहिजेत. असा जर प्लॉट असेल तर त्या प्लॉटला खालून तुम्ही जी खतं देता एन पी केची, त्यासोबत धनलक्ष्मी दाणेदार कमीत कमी वीस किलो हे दिल्या गेलं पाहिजे. म्हणजे लागणारं ferrous, zinc, magnesium, manganese, boron, copper हे सगळं त्याला मिळून जाते. मादी फुलं तयार होतात. आणि फवारणीमध्ये अशा ठिकाणी फोलीबुस्टर आणि झिंकाबोर हे जर घेतलं तर मादी फुलाची संख्या वाढेल, सेटिंग वाढेल आणि पपईचं आपलं उत्पन्न वाढेल. तर अशा प्रकारे पपईची आपण काळजी घ्या आणि उत्पन्न घ्या. धन्यवाद.